नमस्कार, मी Anil Udare, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच D B C live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
जरळी येथे शाॅर्ट सर्किटमुळे ऊस पीक जळून खाक, सुमारे एक लाखाचं नुकसान. जरळी तालुका गडहिंग्लज येथील ज्योतिबा शिवाप्पा बागडी यांच्या ऊस फडाला शाॅर्ट सर्किट होऊन तीस गुंठे क्षेत्रातील ऊस जळून खाक झालं. शनिवारी दुपारी पावणे एकच्या दरम्यान ही घटना घडली. जरळी येथे ओढ्याच्या काठावर ज्योतिबा बागडी यांचं शेत आहे. शेताला लागूनच वीज वितरण महामंडळाने डीपी बसवला आहे. दुपारी एकच्या दरम्यान अचानक डीपीजवळ खांबावरील ताऱ्यांच्या घर्षणाने शाॅर्ट सर्किट होऊन जाळ निर्माण झाला आणि त्या आगीच्या ठिणग्या उसाच्या शेतात पडून आग लागल्यानं संजय बागडी या शेतकऱ्यांनी सांगितलं. वाऱ्याच्या झोतामुळे आगीने रौद्र रूप धारण करून संपूर्ण शेतालाच वेढा घातला. आग विझवण्यासाठी जवळ पाण्याची सुविधा नसल्यानं काही मिनिटांच्या कावला कालावधीत ऊस जळून खाक झाले. साखर कारखान्याच्या गळीतात जाणारे ऊस पीक आगीच्या भक्ष्यस्थानी पडलं. आगीत तीस गुंठे क्षेत्रातील ऊस पीक जळून सुमारे एक लाख रुपयाचं नुकसान झालं आहे. या नुकसानीस जबाबदार कोण असा संतप्त प्रश्नही शेतकरी वर्गातून विचारला जात आहे. वीज वितरण महामंडळाने पंचनामा करून शेतकऱ्यांची नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी होत आहे. ज्योतिबा बागडे यांचे ही प्रातिनिधिक स्वरूपात उदाहरण आहे, परंतु चालू वर्षी अशा कित्येक शेतकऱ्यांचे वीज वितरण महामंडळाच्या डीपी व तारांच्या घर्षणाने शाॅर्ट सर्किट होऊन शेकडो एकरातील ऊस पीक जळून शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे. अशा सर्व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी होत आहे. वीज वितरण मंडळाने नुकसान भरपाई द्यावी. ग्रामीण भागातील शेतकरी एकतर अल्पभूधारक किंवा सामान्य कुटुंबातील असतात. उभ्या ऊस पिकावरच वर्षभराचं आर्थिक नियोजन असतं. कुटुंबाचा चरितार्थ या पिकावरच चालतो. परंतु वीज वितरण मंडळ आपल्या मर्जीप्रमाणे किंवा सोयीनुसार शेतकऱ्यांना न विचारता त्यांच्या शेतात डीपी बसवणे, खांब रोवून तारा ओढणे अशा प्रकारे कामे केली आहेत. मात्र नुकसानीच्या वेळेला वीज वितरण मंडळ जवळही फिरकत नाही. आज तीस गुंठे क्षेत्रातील ज्योतिबा बागडे कुटुंबियांचं एक लाखाचं नुकसान झालं आहे. याला जबाबदार कोण असा संतप्त सवाल शेतकरी वर्गातून विचारला जात आहे. वीज वितरण कंपनीने ताबडतोब याचा पंचनामा करून झालेली नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी होत आहे. ज्योतिबा बागडी, संजय बागडी व शेतकरी वर्गातून ही मागणी केली गेली आहे. कागलमध्ये जागतिक सूर्यनमस्कार दिन उत्साहात साजरा. कागल नगर परिषद व योगसाधना संस्था कागल यांच्या संयुक्त विद्यमाने इंदुराव घाटगे शाळेच्या पटांगणावर जागतिक सूर्यनमस्कार दिन उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळच्या सूर्योदयावेळी आल्हाददायक वातावरण झालेल्या या कार्यक्रमाला उपनगराध्यक्ष जयवंत रावण, नगरसेवक बाळासाहेब माळी, मुख्याधिकारी अजय पाटणकर, आरोग्य अधिकारी नितीन कांबळे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी उपनगराध्यक्ष जयवंत रावल यांनी शारीरिक, मानसिक व निरोगी आरोग्यासाठी योगसाधना आवश्यक असल्याचं सांगितलं. योगसाधना संस्थेचे कार्य मोलाचं असून नगरपालिकेच्या माध्यमातून लवकरच संस्थेसाठी योग मंदिर उभारण्यात येईल असं आश्वासनही त्यांनी यावेळी दिलं. मुख्याधिकारी अजय पाटणकर यांनी योगसाधनेमुळे उत्तम प्रतीचा व्यायाम होतो व शरीर निरोगी राहतं असं नमूद केलं. सूर्यनमस्कार हा योगातील महत्त्वाचा भाग असून ज्येष्ठ नागरिकांनी एकत्र येऊन विचारांची देवाणघेवाण केल्यास आयुष्य अधिक चांगल्या पद्धतीनं जगता येतं. योगसाधना संस्थेच्या माध्यमातून कागलमध्ये निरोगी जीवनशैली वाढीस लागल्यास पालिकेच्या आरोग्य विभागावरील ताण कमी होईल असंही मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं. योगसाधना संस्थेचे योगगुरू प्रमोद पाटील यांनी सूर्य व ब्रह्मांडाला दे चेतना देणारा असून पंचमहाभूतापैकी एक असल्याचं सांगितलं. आपल्या संस्कृतीत सूर्यनमस सूर्यनारायणाची उपासना केली जाते आणि सूर्यनमस्कार हा सूर्य उपासनेचाच एक प्रकार आहे. सूर्यप्रकाशाशिवाय जीवनसृष्टी संभव नाही. जागतिक पातळीवर सूर्यनमस्कार दिन साजरा केला जातो असं स्पष्ट करत योगसाधना संस्था ही फिरती असल्याने तिला एका ठिकाणी स्थिरावण्यासाठी नगरपालिकेने संस्थेसाठी जागा व योग साधना मंदिर उभारावं अशी मागणी त्यांनी यावेळी केली. या कार्यक्रमात नगरसेवक बाळासाहेब माळी, पांडुरंग काळबर, बाळासाहेब खाडे, अनंत तोरगलकर, योगधामनेचे रघुनाथ पुंडे, नवनाथ वारे, सुजित पवार, डॉक्टर राहुल तोरगलकर, नितीन कांबळे, सुरेश रेळेकर, बी एम माळी यांच्यासह मोठ्या संख्येने योगसाधना व साधिकांचा सहभाग होता. बापानेच केला स्वतःच्या मुलीवर अत्याचार, बेड्या ठोकत पोलिसांनी बापाला केलं गजाआड. सिद्धनेर्ले येथे घडला प्रकार. बापाने केला स्वतःच्या मुलीचाच विनयभंग. हा प्रकार ताग कागल तालुक्यातील सिद्धनेर्ली येथे घडला आहे. कागल पोलिसांनी बेड्या ठोकत पन्नास वर्षीय नराधम बापाला गजाआड केलं. हा प्रकार सिद्धनेर्ली येथील घोल वसाहत येथे वीस जानेवारी रोजी दुपारी एक वाजता घडला आहे. रात्री उशिरा कागल पोलिसात तक्रार नोंदवण्यात आली. या घटनेची कागल पोलिसांनी दिलेली माहिती अशी की आरोपी वडिलांचे आपल्या अठरा वर्षीय मुलीला पाठ दुखत असल्याचं कारण सांगत पाठीला मलम लावण्यास बेडरूममध्ये बोलवलं. मलम लावत असताना तिच्यावर वाईट नजर ठेवत जबरदस्तीने अत्याचार करण्याचा त्याने प्रयत्न केला. मुलीच्या अंगाशी झोंबाझोंबी केली. हा प्रकार मम्मीला सांगू नकोस, नाहीतर माझा सर्वांना मृतदेह बघावा लागेल असा दम दिला. अशा आशयाची तक्रार मुलीने बापाच्या विरोधात कागल पोलीस ठाण्यात दिली आहे. कागल पोलीस ठाण्याचे निरीक्षक गंगाधर घावटे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक वैभव जमादार हे पुढील तपास करत आहेत.